साधारण 70 वर्ष वय झालेल्या आजीला प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं, अशी वेळ या आजीवरती आलेली आहे. आजी, काय झालंय नेमकं?
राणा बदलीत बसलोय आम्ही.
रानाबद्दल.
हा.
जर समजा प्रशासनानं तुमच्यावर म्हणजे तुम्हाला न्याय नाही दिला तर काय करणार आहे पुढे?
बसायचं तर.
इथंच बसून राहायचं?
हो.
नमस्कार, Vishwa 24 न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी इंदापूर तहसील कचेरीच्या बाहेर एक उपोषण चालू आहे. ते उपोषण कशा संदर्भात आहे, नेमका त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते आपण जाणून घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आपण सुरुवातीला या ठिकाणी हे बाबा आहेत, यांची थोडक्यात आपण पूर्ण माहिती घेऊया. काय नाव आहे बाबा? नमस्कार.
हा, नमस्कार. ज्ञानदेव गोपाळ वायसे.
ज्ञानदेव गोपाळ वायसे. आज तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले, काय विषय आहे तुमचा?
हा, मला आमची जमीन ताब्यात मिळण्यासाठी आम्ही केलेलं आहे हे उपोषण. म्हणजे मोजणी करून घेतल्या होत्या, पण शेजाऱ्याने हाती पुन्हा मोडल्यामुळं ते आम्ही उपोषणाला बसलोय.
काय नाव आहे शेजाऱ्यांचं?
शेजाऱ्याचं नाव कुंडलिक हनुमंत इवरे, सागर गुणवंत इवरे, श्रीकृष्ण गुणवंत इवरे, रतन गुणवंत इवरे, विमल हनुमंत इवरे, विठ्ठल हनुमंत इवरे.
हा जो तुमच्यावर अन्याय होतो तो साधारण किती दिवसापासून होतोय?
गेली 4-5 वर्ष झाला अन्याय होते आमचा.
4-5 वर्षापासून.
हम्म.
मग तुम्ही काय पोलीस तक्रार वगैरे दाखल केली?
अनेक वेळा तक्रारी दिल्या, पण त्याच्यावर काय कोणी कारवाईच केली नाही आजपर्यंत.
म्हणजे तुम्ही तक्रार दाखल करूनही पोलीस प्रशासनानं कुठली योग्य ती भूमिका घेतली नाही?
नाही घेतली आजपर्यंत.
बर, मग आता तुम्ही आज तुम्ही उपोषणाला बसलेला आहेत. या ठिकाणी उपोषण चालू असताना जर समजा तुम्ही उपोषणाला तुमच्या उपोषणावरती योग्य न्याय जर नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
आम्ही उठणारच नाही नाही मिळेपर्यंत.
बर, म्हणजे तुम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार नाहीये?
मिळत नाही उठणार नाही आम्ही, हा.
बरं, ते कोण आहे तुमच्या?
पत्नी आहे.
बरं, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूया. या ठिकाणी बघू शकता आपण, एक वयस्कर आजी आहेत आणि या ठिकाणी आई पण आहेत. काय नाव आहे ताई तुमचं?
कल्पना ज्ञानदेव वायसे.
कल्पना ज्ञानदेव वायसे. कितवा दिवस आहे उपोषणाचा तुमचा आज?
पहिला आहे.
आज पहिला दिवस आहे. काय विषय आहे नेमका?
जमिनीचाच.
जमिनीचा. कोण म्हणजे काय नेमकं काय म्हणजे तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केलंय का नेमका विषय जमिनीचा झालाय काय?
अतिक्रमणच आहे त्याचं.
अतिक्रमण. म्हणजे खुणा मोड त्या बाबा सांगतात की खुणा मोडलेत म्हणून.
मोजणी केली, 4 वर्ष होऊन गेलं.
हा. बर.
आणि हद्द कायम केलेली आता पुढल्या महिन्यात 3 वर्ष होईल.
3 वर्ष.
8-15 दिवसात. मग त्यांनी हद्द खुणा मोडल्या आणि येऊन दिलं नाही आम्हाला तिथं.
जर समजा हा. मग तुम्ही काय तक्रार वगैरे पोलीस स्टेशन?
केली की.
बर, आता जर समजा तुम्हाला योग्य न्याय मिळालाच नाही तर तुम्ही पुढचं काय म्हणजे तुमचं पुढची भूमिका काय असणार आहे?
नाहीच की. तोपर्यंत बसून राहायचं, काय करायचं?
तुम्ही उठणारच नाही उपोषणावर?
नाही हा.
तर ह्या होत्या या शेतकऱ्यांच्या मिसेस. त्यांचा मुलगा पण या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याकडनं त्या मुलांची काय प्रतिक्रिया ते पण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
मी अभिनय ज्ञानदेव वायशे, राहणार गोतंडे.
बर.
हा, तर आमच्या जमिनीच्या हद्दी खुणा शेजारील शेतकरी श्रीकृष्ण गुणवंत इवरे, सागर गुणवंत इवरे, रतन गुणवंत इवरे, कुंडलिक हनुमंत इवरे, विठ्ठल हनुमंत इवरे, विमल हनुमंत इवरे यांनी भूमी अभिलेख इंदापूर यांनी हद्दीच्या खुणा टाकून दिलेल्या त्यांनी मोडून इसकटून टाकून अतिक्रमण केलं.
बरं, मग काय तहसीलदाराशी चर्चा वगैरे तुमची?
नाही, अजून ते साहेब आलेच नाहीत खाली अजून.
म्हणजे अजून आलेच नाहीत खाली?
हो.
बरं, काय तुमची पुढची भूमिका?
पुढची भूमिका म्हणजे आम्हाला न्याय हवा आहे.
न्याय हवा.
आमची पोलीस बंदोबस्तात आम्हाला ताबा देण्यात यावा.
पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्हाला ताब्यात
आणि आम्हाला पोलीस बंदोबस्तात.
आजी, तुमचं नाव काय नाव?
बायडाबाई गोपाळ वायशे.
बायडाबाई गोपाळ वायशे. तुमचं वय किती आता?
60-65 असेल, 70 असेल, 70.
तर बघू शकता आपण, अवघ्या 65 वर्षाच्या पुढे देखील, म्हणजे साधारण 70 वर्ष वय झालेल्या आजीला प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं, अशी वेळ या आजीवरती आलेली आहे. आजी, काय झालंय नेमकं?
राणा बदलीत बसलोय आम्ही.
रानाबद्दल?
हा.
जर समजा प्रशासनानं तुमच्यावर म्हणजे तुम्हाला न्याय नाही दिला तर काय करणार आहे पुढे?
बसायचं तर.
इथंच बसून राहायचं?
हो.
तर ह्या होत्या आजी आणि या आजीचं म्हणणं देखील आहे की जर प्रशासनाने योग्य ती दखल नाही घेतली तर असं हे आमरण उपोषण हे कंपल्सरी चालू राहील आणि मरेपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही, अशी ठाम भूमिका या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. मी Vishwa 24 News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.